खायला घालते तुला, परत फिर माझ्यावर उलटी.
कशाला हो? नमस्कार, asachpaahije चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज आईने मार्केटमध्ये जाऊन मच्छी आणली, म्हणजे बोंबील आणलं, कोळंबी आणली. आणि तुमची म्हणजे तुम्हाला पण आवडत असेल, त्याला काय बोलतात आई? वजडी.
वजडी कशी वाटली वजडी बघा, एकदम साफ आहे वजडी. आणि मी अशाच आणते, ते काळ्या कुळकुळीत वजड्या नाही आणत. आणि छान आहेत, आपल्याला ही वजडी बनवायची आहे.
एक सोडून पाच पाच वजडे आणल्या. कोण येणार आहे का आई?
अहो अगं हे कसं बारक्या वजड्या आहेत प्रतिभा, शिजून एवढीशी होईल, त्यांचा पोट पण नाही भरणार का बाई. आम्हाला लागतं खायला, माझ्या मिस्टरांना माझ्या मुलाला लागतं खायला.
बरोबर.
प्रतिभा पण खाते, प्रतिभा आत्ता शिकले खायला वजडी. तर प्रतिभा ॲक्च्युली मच्छी पण नाही खायची, तर मी तिच्या घरची पण माणसं मच्छी आणली का तिला काटे काढून द्यायची. तर मी म्हणली, तुला काटे काढून देते पण तुला मच्छी खायला लागेल, बरोबर ना. आपल्या कोकणीमध्ये मच्छी जास्त खातात की नाही. आणि वजडी कशी आहे ती मला कमेंटमध्ये, तुम्ही खाता का, तुम्ही निवटे खाता का पण निवटे मला कमेंटमध्ये सांगा.
कसे असतात हो निवटे आई?
अगं मस्त लागतात.
घेऊन या, म्हणजे मला समजेल कशाला निवटे बोलताय.
हा निवटे पण एवढे माझ्या काकांना लय आणायचा निवटे.
चला ना एक दिवस मच्छी मार्केटमध्ये जाऊया आपण आई.
अगं चल जाऊया, तुला कधी टाइम भेटतोय तेव्हा चल माझ्याबरोबर, तुला मार्केट फिरून आणते.
पण <laughs> वेदन असतो ना आई, वेदनला कुठे घेऊन जायचं मच्छी मार्केटला?
हा वेदान असतो ना म्हणून जरा लफडा असतो ना, तर मोठा मार्केट भरतो मालाडला, तिथं घेऊन गेली असते तुला मी. हा
हा, पण वेदनला बघायला कोण पाहिजे ना, एक माणूस सेपरेट.
हा मग वजडी माझ्या मीरा, माझ्या मुलाला, माझ्या Strongsanjogला आणि माझ्या मिस्टरांना आम्हाला लय वजडी आवडते. आता वजड्या पण लय महाग झाल्या, तो 200-250 रुपये, 200-250 रुपयाला वजडी भेटते एक.
म्हणजे एक वजडी कितीला एक?
हा आता तर भेटायची 50-60 रुपये.
आणि हिडील फोपशी
कलेजी सकट 200, 250, 300 रुपयाला भेटते डील फोपशी. कलेजी, डील, टिल्ली.
टिल्ली काय असते?
टिल्ली नाही माहिती, मी आता आणली ना तुला टिल्ली आणली तर दाखवल टिल्ली कसली. म्हणजे या जुड्यालाच सर्व असतो, कलेजी असतो, डील असतो, परत
हा हा, समजलं समजलं.
सर्व सर्व असतं याला.
आईची भाषा टिल्ली.
हा
मुंडी बिंडी घेऊन या आता, झाला आपला मार्गशीर्ष महिना संपला.
घेऊन येते. त्याशीच मुंडीचा रसा बनवला, मस्तपैकी खाल्ला करून फूक मारून शनी.
म्हणजे मी घरी गेल्यावर तुम्ही सगळं बनवलं ना आई?
पाया आणलेल्या बकऱ्याच्या
म्हणजे मी घरी गेली आणि आईने पाया वगैरे आणला. काय हो आई,
आणाल ना मी पण
परत घेऊन या.
खायला घालते तुला, परत फिर माझ्यावर उलटी.
कशाला हो, सासू आहे तोपर्यंत खायला घालेल ना मला बनवून बनवून चांगलं चांगलं.
मग घालणारच ना.
मग मग वजडी चला आपण साफ करून घेऊया. हे बघा वजडी कशी आई कापते कैचीने. <laughs>
मस्त पटापट पटापट साफ. नवीन कैची आणले मी, त्यासाठी पहिला साफ करून घेते. हे बघा साफ करून घेते. हे बघा आता याला आपल्याला मीठ लावायचं आहे, पीठ लावायचं आहे आणि 10 5 12 पाण्याने त्याला साफ धुवून घ्यायची वजडीला.
दाखव.
मस्त एकदम दुधासारखी होते बघा. धुवून पण दाखवल मी तुम्हाला. आता पहिला जरा कापून घेते आणि पुढे तुम्हाला मी तुमच्यासोबत वार्ता करते. तुम्हाला पण वजडी खायची असेल तर या खायला नक्की. काय बोलतेस?
काय नाही, वजडी साफ करतोय आज आम्ही. आणि वजडी पहिली अगोदर आपण कापून घेऊयात, नंतर तिला मीठ वगैरे लावणार, मीठ पीठ लावायचं आणि चांगली चोळून घ्यायची.
हां
काय आई?
मग काय, बरोबर आहे.
त्याच्यानंतर मस्त 10-12 पाण्याने धुवून घ्यायची. म्हणजे
त्यानंतर 5-6 शिट्या द्यायच्या, 2-3 शिट्या द्यायच्या अगोदर, थोडंसं पाणी टाकून आणि बारीक गॅसवर
आणि आमच्या इथे लवकरच नवीन कोणतरी मेंबर येणार आहे. काय बाई येणार ना? तर तुम्ही नक्की बघा आमचे व्हिडिओ, कोण नवीन मेंबर येणार आहे त्याच्यामध्ये.
सप्रेस करून ठेवा.
<laughs> आता सध्या ट्रेनचा आवाज चालू आहे, तोपर्यंत आम्ही बोलणार नाही, तोपर्यंत आम्ही वजडी कापायचं काम करतो. हो आई, एवढ्या 5 वजडी आणल्या, किती दिवस पुरेल या वजड्या?
हे बघा सर्व असं साफ धुवून घे. अगं ए शाने, अगं ते एका दिवसात खायला सोड, बारीक बारीक वजळ्यात, पातळ वजळ्यात.
मग
हे बघा मग
आम्ही Recipe नाही बनवून दाखवणार, कारण की वजडीची Recipe अगोदरच आम्ही दाखवली आहे, बरोबर ना?
एकाला एक जाईल.
वाटल्यास तर दिल फोपशीची Recipe बनवून दाखवूया आई.
हा मग
काय बोलता?
कोणी जर नवीन असेल, त्यांनी नसेल बघितले असेल तर मी आज दाखवणार आहे वजडी सुकी. याला पण आपल्याला साफ धुवून घ्यायचे आहे. याच्यामध्ये ना 36 पदरे असतात, या पदरामध्ये पण घाण असते अशी. हे बघा, हे आपल्याला नळाखालीच धुवायचं आहे.
आधी असं पकडायला पण कसं तरी वाटायचं मला, आता चांगली वाटते ना आई?
हा आता खाते ना मग.
<laughs> म्हणजे पकडायला म्हणजे मी नवीन नवीन होती ना तेव्हा बोलले, हे काय तुम्ही खाता काय आई?
हा
मला म्हणजे कसं कसं उलटी सारखं व्हायचं, पण आता सवय झाली म्हणून काय वाटत नाही खायला.
त्यांनी कधी खाल्लंच नाही ना हो, आणि कधी घरी आणायचे पण नाही ते.
आणि ही वजडीची Recipe बघायची असेल तर asachpaahije चॅनलवर जाऊन बघा. अगोदर आम्ही ही वजडीची Recipe बनवून दाखवली आहे, आपल्या चॅनलवरच आपण Recipe बनवून दाखवतो ना.
अच्छा,
वाटलंच तर तुम्हाला बिर्याणीची Recipe बघायची असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा, बिर्याणी पण आम्ही छान बनवतो. काय बाई?
छान बनवतो की नाही बनवतो ते आपले फॅमिली मेंबर ठरवतील, आपण आपल्या मनाने कशाला सांगायचा.
आणि खास आणि माझ्या बर्थडेला पण आईने बिर्याणी बनवलेली 2 किलोची.
हा मस्त झालेली.
पण आम्ही जास्त काही कोणाला सांगितलं नाही, काय नाही.
कोणाला बोलवलंच नव्हतं, घरच्या घरी बर्थडे केला.
हां, मोठी पोरगी पण येणार नव्हती, आता तिच्या घरी पण प्रॉब्लेम आहे. आणि
मोठ्याने बोला.
मोठी पोरगी पण येणार नव्हती, तिच्या पण घरी थोडासा प्रॉब्लेम होता. आणि 2 नंबर पोरगी होती, तिचे पण जरा मिस्टर आजारी असल्यामुळे मग आम्ही धांगडधिंगाणा नाही केला काय, आपला घरच्या घरात बनवला.
आणि अजून एक बर्थडे बघायला भेटेल तुम्हाला ह्याच महिन्यामध्ये, ह्या म्हणजे लवकरच ती तारीख येणार आहे.
हा,
<laughs> आणि आई जाणार आहे,
असं नको.
आई जाणार आहे ना पण त्या दिवशी, असं थोडी आई बर्थडे असणार बाबांचा आणि तुम्ही जाणार काय?
अगं बाबाचा बड्डे करूनच जाणार आहे मी.
पण
सरप्राईज आहे तुम्हाला, लवकरच मी सांगणार आहे. तुम्ही
बाबाचा बर्थडे दुसऱ्या दिवशी आहे, तुम्ही अगोदरच चाललात.
हां हां, मग काय नाही, आपण अगोदर पण करू शकतो ना. काय बोलता हो, बरोबर आहे ना शिल्पाच्या पप्पा?
मग बाबाला काय गिफ्ट देणार तुम्ही?
पप्पाला काय गिफ्ट देऊ मी बाय?
बोला,
पप्पाला काय गिफ्ट देऊ?
काहीतरी द्या गिफ्ट.
पप्पा घेणार पण नाही माझ्याकडनं गिफ्ट काय.
नाही घेणार बाबा तुम्ही गिफ्ट? बाबा काय बोलतच नाही आई.
बाबा काय नाही बोलणार. आता नेक्स्ट व्लॉगमध्ये तुम्हाला
थांबा, मी बोलते. नेक्स्ट व्हिडिओमध्ये दिलफोपशीची Recipe बघायला विसरू नका. आता आम्ही वजडी आणि दिलफोपशी साफ करून घेतली, म्हणजे बारीक कापून घेतली. आता आम्ही स्वच्छ धुवून ठेवू आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला दिलफोपशीची Recipe दाखवू. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.